नमस्कार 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 मित्र मैत्रिणींनो, नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आतापर्यंत आपण 14 जीवन प्रवास ऐकले आहे व आज आपल्यासमोर शीतल 15वा जीवन प्रवास उलगडणार आहे. चला तर मित्रांनो, ऐकूया की शीतल त्याच तोंडाने त्या ताईमध्ये काय विशेष होतं.
नमस्कार, माझे नाव शीतल. मित्रांनो, संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामध्ये मला 15वा जीवन प्रवास वाचण्यास मिळाला आणि त्या ताईचं नाव आहे छाया जगताप ताई आणि त्याने लिहिलेला पाठाचे लिहिलेला जीवन प्रवासाचं नाव आहे समाजकार्यातून नवं कुटुंब मिळवलं. आणि या ताईचा जन्म 1980 सालात झाला आणि त्यांना 3 चुलते आणि एक आत्या होती. मित्रांनो, जेव्हा ते जन्माला आणि आली तेव्हा त्यांचं सहावं महिना चालू होतं, तेव्हा त्या ताईचे वडील वारले. हे ऐकताना मला फार दुःख झाला आणि आपली त्याची आजी म्हणत होती की जेव्हा तू जन्माला आलीस तेव्हा माझा पोरगा वारला, असं त्याची आजी म्हणायची. त्यांना फार वाईट वाटायचं. आणि नंतर ते अधूनमधून त्याच्या आईला खोदून खोदून विचारायची की आई, मी माझ्या वडिलांचं काय केलं, ते कशामुळे मेले आणि आजी मला असे ताणे का मारते. नंतर त्याच्या आईने ते सांगायची की बाळा, ते आजारी होते म्हणून ते वारले, असं त्याची आई म्हणायची. नंतर त्यांच्या शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत त्यांची शाळा होती आणि त्या शाळेमध्ये शेके गुरुजी असे कडक शिक्षक होते की जे जर आपण आपल्या या शाळेमध्ये शिकतो आणि आपण आपल्या घरी एक दिवस राहिलो तर आपण दुसऱ्या दिवशी आपण शाळेत येतो. पण हे शेकळे गुरुजी असे होते की एक दिवस शाळेत जर नाही आले तर ते त्यांच्या त्या विद्यार्थ्यांच्या घरी जायचे आणि त्याच्या आई वडिलांची फजिती करायची. असे शेकळे गुरुजी होते. आणि शेकळे गुरुजी पहाटे पहाटे 4 वाजता शाळेची घंटी वाजवायची आणि 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांनी ग्राउंडवर बोलवायचे आणि त्याचे व्यायाम अभ्यास घ्यायचे. रात्री पण त्यांचे ते अभ्यास घ्यायचे. आणि मला शेके गुरुजी कडक पण होते आणि ते शेके गुरुजी मला फार आवडले. नंतर त्या ताईचं जेव्हा ती 8व्या वर्षाची झाली, नंतर ते ताई शनिवार आणि रविवार शेतात काम करायला जायची. आणि नंतर त्या ताईची 7वी पूर्ण झाल्यानंतर त्या ताईच्या सातवी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या घरी लग्नाचा विषय सुरू झाला. अवघ्या सातव्या वर्षी त्या ताईचा लग्नाचा विषय सुरू झाल्यामुळे ती ताई घरची शेळी घेऊन शेतात चारण्यास जायची. नंतर त्या ताईनं विचार केला की आता आपली सातवी झाली, आपण कुठं जाऊ? नंतर ते ताईनी आपल्या जसं की आपल्या शेजारची कुठं जर शिकण्यास जात असेल तर आपण पण त्याच्यासोबत जातो. त्या ताईने तसंच केलं. आपल्या बाजूची मैत्रिणीसोबत त्याने पण शिकायला पुढे गेली. नंतर ते ताईने शिकून शिकून त्यांनी एक दहावीमध्ये मानसशास्त्र विषय घेतला. त्यामध्ये त्यांना 59% मार्क मिळाले आणि त्या ताईचे गावामध्ये खूप म्हणजे खूप कौतुक केले. नंतर त्या ताईने अवघ्या 40व्या वर्षी त्यांनी त्याचं MSW पूर्ण केलं. हे ऐकून मला आश्चर्यच वाटलं. आणि नंतर त्या ताईच्या शेवटचं असं लिहिलं आहे की प्रयत्न आणि सत्यात असेल तर एक दिवस यश नक्कीच मिळतं. यातून मला कळालं की आपण प्रयत्न सातत्य जर मनामध्ये ठेवलं तर आपल्याला यश मिळालंच, नंतर यश मिळणारच. आणि या ताईचं लग्न झाल्यानंतर त्यांना मुलगी झाली आणि मुलगी झाल्यानंतर तरी पण त्यांनी आपले शिक्षण ठेवलेच आणि MSW त्यांनी पूर्ण केलं आणि समाजातून त्यांनी एक नवं कुटुंब निर्माण केलं. ह्या ताईनं मला अशी शिकवण दिली की आपण आपल्या मनामध्ये सातत्य ठेवलंच पाहिजे आणि आपण आपली जी जिद्द धरली आहे ना, ती जिद्द आपण पूर्ण केलीच पाहिजे. ह्या ताईनं मला शिकवलं आणि छाया जगताप ताईनं माझं मन जिंकून घेतलं आणि या ताईनं या पुस्तकामध्ये त्यांची जीवन कहाणी लिहिली म्हणून त्यांचे धन्यवाद. आणि ज्यांनी हा पुस्तक आणला, जसे की आपले गुरुजी त्या माने सरांनी हे पुस्तक आणला म्हणून त्यांचे पण धन्यवाद. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये असे संघर्ष येतातच आणि आपण त्यांना मात कशी करायची या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. आणि स्नेहा ताई, मला पहिल्यांदा स्नेहा ताईंचा संघर्ष म्हणजे वाचायला भेटलं होतं आणि मी ते तुम्हाला सांगितलं होतं. तसेच छाया जगताप ताईने पण तसंच संघर्ष लिहिला आहे आणि या दोन्ही संघर्षातून मला वाटतं की माझ्या पण जीवनात असे संघर्ष येईल, म्हणून मी आता लहानपणापासूनच जिद्दीने काम करण्यास सुरुवात करेल. धन्यवाद.